कोरडगाव येथील जिल्हा परिषद शाळेला कैलासवासी हाजी बाबा मिया शेख टेलर यांच्या स्मरणार्थ त्यांचे चिरंजीव मुबारकभाई शेख व मुसाभाई शेख यांनी आरो फिल्टर प्लांट दान दिले. कोरडगावचे सरपंच श्री रवींद्र उर्फ भोरू शेठ मस्के व शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री ज्ञानेश्वर माऊली देशमुख आणि उपाध्यक्ष युसुफभाई शेख यांच्या संकल्पनेतून कोरडगाव जिल्हा परिषद शाळेला आरो फिल्टर प्लांट बसवण्यासाठी लोकसहभागातून प्रयत्न चालू होते. काही दिवसांपूर्वी गावातील सामाजिक कार्यकर्ते कोरडगावचे माजी उपसरपंच बाबा मिया शेख यांचे दुःखद निधन झाले. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ काहीतरी सामाजिक काम करावे या हेतूने त्यांच्या दोन्ही मुलांना ही कल्पना आवडली. त्यांच्या प्रयत्नातून आज आरो फिल्टर प्लांट बसवण्यात आले. त्याचे उद्घाटन वैष्णव आश्रमाचे मठाधिपती ह भ प प्रवीणजी महाराज यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ह भ प नवनाथ महाराज राऊत, कोरडगावचे माजी सरपंच श्री भगवान दादा घुगरे, जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक श्री भत्ताने सर, नानासाहेब जाधव, विकास मस्के, राहुल मस्के सर, बबन काकडे, भैया मस्के, रवी पवार, बजरंग मस्के यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी स्थानिक स्कूल कमिटी व कोरडगाव ग्रामस्थांच्या वतीने दोन्ही बंधूंचा सत्कार करण्यात आला. जिल्हा परिषद शाळेला दिलेल्या फिल्टर प्लांटमुळे शाळेतील मुलांना शुद्ध पाणी मिळेल. मुलांच्या आरोग्याच्या दृष्टीने अतिशय चांगला उपक्रम त्यांनी राबवला. आरो प्लांटसाठी नळ कनेक्शन तसेच इतर कामासाठी अजूनही निधीची आवश्यकता असून त्यासाठी ग्रामस्थांनी मदत करावी असे आवाहन श्री रवींद्र उर्फ भोरू शेठ मस्के यांनी व्यक्त केले. यावेळी प्रवीणजी महाराज आणि नवनाथ महाराज यांचा सन्मान करण्यात आला.
ठिकाणी आदरणीय कैलासवासी हाजी शेख बाबा मिया शेख टेलर यांच्या स्मरणार्थ त्यांचे चिरंजीव आदरणीय मुबारकभाई टेलर आणि मुसाभाई शेख यांनी दोघांनी त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ जिल्हा परिषद शाळेला फिल्टर जाहीर केलेला आहे आणि त्यांनी स्वतः ती रक्कम भरून या ठिकाणी काल ते उपलब्ध मागून मागून घेतलं आणि शाळेला ते भेट दिलेलं आहे. कोरडगाव ग्रामस्थ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, स्थानिक स्कूल कमिटी या दोघा बंधूंचं कायम ऋणी राहील. अतिशय चांगलं काम त्यांनी हाती घेतलं. आपल्या वडिलांच्या प्रित्यर्थ शाळेला दिलेलं हे दान हे एक सामाजिक बांधिलकी म्हणून आणि लहान लहान मुलांना स्वच्छ पा पिण्याचं पाणी मिळावं त्या दृष्टीनं त्यांनी ही योजना मनात आणली आणि लगेचच त्याचा तातडीनं निर्णय घेऊन या ठिकाणी शाळेला फिल्टर दान दिलेलं आहे. कोरडगाव ग्रामस्थांच्या वतीने आपण त्यांची शतशः ऋणी असू, कारण पुढच्या येणाऱ्या अनेक काळासाठी हे फिल्टरच्या माध्यमातून लहान मुलांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लागणार आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आवर्जून उपस्थित वैष्णव आश्रमाचे मठाधिपती आदरणीय प्रवीणजी महाराज, नवनाथजी महाराज राऊत वेळात वेळ काढून उपस्थित राहिले. ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे मनापासून आभार मानतो. या ठिकाणी या दोघाही बंधूंचा सन्मान आदरणीय कोरडगावचे माजी सरपंच भगवान दादा घुगरे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
बाबा मिया बाबूलाल शेख यांच्या अ, स्मरणार्थ शाळा जिल्हा परिषद शाळेसाठी एक आरो फिल्टर प्लांट दान केलेला आहे. तरी आम्ही त्यांचे अ, सर्व शिक्षक वृंद आणि आमची शाळा व्यवस्थापन समिती कोरडगाव यांच्या वतीनं आम्ही त्यांचे आभारी आहोत.